नमस्कार, मी सय्यद बिलाल तरोडेकर आपल्या सर्वांचे तरोडा न्यूजमध्ये स्वागत करतो. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे तरोडा गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तरोडा गावातील शेतकरी नारायण रावसाहेब शेळके यांनी आपल्या शेतातील सोयाबीनची कापणी करून व मळणी यंत्रातून काढून ठेवले व सकाळी घरी नेऊ या आशेवर त्यांनी काढलेले पीक शेतातच ठेवले असताना अचानकपणे सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीनमध्ये पाणी जमा होऊन मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचे नुकसान झाले. हाती आलेले पीक पाण्यामध्ये गेल्याने शेतकरी हवालदिल झालेले आहेत. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे दिवाळी कशी साजरी करावी अशी चिंता शेतकऱ्यांना लागलेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करून शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे.